दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एका ताईंच्या कमेंट आल्या की ताई, मी महाराजांची सेवा करते पण मला काहीच अनुभव येत नाही आहे, तर मी अशी कोणती सेवा करू की जेणेकरून स्वामी माझ्यावरती प्रसन्न होतील आणि माझी सर्व इच्छा हे लवकर पूर्ण होतील. बघा, आज मी माझ्या मनाने तुम्हाला काही एक सांगणार नाही आहे, जे काही सांगणार आहे ते स्वामींनी सांगितलेलं सांगणार आहे. आपण आणि काय चूक करतो आपण हे पण मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. खूप माहि अनमोल अशी माहिती आज स्वामी माझ्या मुखातून तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपण स्वामी चरित्राचे पारायण करतो, अकरा माळी करतो, जप करतो, गुरुचरित्र पारायण करतो, तारक मंत्र घेतो, खूप खूप साऱ्या अशा सेवा करतात. मग आपल्या माणसाच्या खूप साऱ्या इच्छा असतात. कोणी नोकरीसाठी करतं, कोणी घर होण्यासाठी करतं, कोणी जमीन होण्यासाठी करतं, कोणी लेकरं होण्यासाठी करतं. खूप खूप अशा खूप काही समस्या असतात, घरात भांडणे, असं खूप त्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी आपण देवाकडे जात असतो. कुणाच तरी ऐकतो, व्हिडिओ बघतो, काहीतरी करतो आणि लगेच मनात येतं की आपलं आपण पण असं करू आणि आपलं पण असं होईल. या इच्छेने आणि ह्या हेतूने आपण या सेवेमध्ये येत असतो, महाराजांकडे येत असतो. माणूस आपण प्रत्येक जण हे ह्याच इच्छेने येत असतो की आपलं इथे काहीतरी चांगलं होणार आहे आणि जो इथे येतो त्याचं खरंच महाराज चांगलं करतात. फक्त आपल्याला श्रद्धा, सबुरी ही खूप महत्त्वाची आहे. सबुरी जो ठेवील त्याला महाराज नक्की भरभरून देणार आहेत. बघा, आपल्याला आता प्रभावी सेवा कोणती आहे महाराजांची, जी महाराजांना सर्वात प्रिय आहे, अशी सेव कोणती सेवा आहे की ती आपल्याला करायची आहे. मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. तुम्ही महाराजांना कधी असं विचारता का हो, महाराज तुम्ही जेवले का, तुम्ही खूप थकला असाल, तुम्ही आराम केला का? महाराज एवढ्या लोकांचे तुम्ही प्रश्न सोडवता, एवढे लोक तुम्हाला कंटिन्यू कोणी ना कोणी हाक मारत असतं, तुम्हाला त्याचा कंटाळा नाही येत का? असं तुमचं म तुम्हाला पण आराम करू वाटत नाही का, विश्रांती करू वाटत नाही का? असं तुम्ही कधी स्वामींना विचारलं का? स्वामी पण थकत असतील ना हो. आपण महाराजांवर इतकी श्रद्धा आणि प्रेम, आपण महाराजांवरती प्रेम करतो, आपण एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करतो तेव्हा त्याला जर विचारलं आपण तू जेवला का, तू काय करतो, आजारी आहे का, काळजी घे, असं जर विचारलं तर त्याच्या मनाला म्हणजे त्यापेक्षा खूप असं हे मनाला छान वाटत असतं. गोळ्या औषधापेक्षा त्याला ते आपण जे प्रेमाने विचारतो त्याने त्याला खूप मनाला समाधान आणि छान वाटत असतं. तसंच महाराजांना पण आपण जर त्यांना असं विचारलं तर त्यांना खरंच खूप छान वाटत असतं. महाराजांना पण समाधान वाटत असतो की माझा भक्त पण माझी काळजी करतोय, मग मी तर त्याची दुपटीने काळजी केली पाहिजे, असं महाराजांच्या मनात येतील. बघा, महाराजांना रोज विचारत आहे, महाराज तुम्हाला आज काय खाण्याची इच्छा आहे, तुम्हाला काय खाऊ वाटत आहे. आणि सर्वात तुम्ही म्हणता ताई आम्हाला एवढा वेळ नाही, हे नाही, फक्त फक्त आणि फक्त तुम्ही नाही तुम्हाला आठवडाभर जमलं नाही, जमतच नाही सेवा करायला, काहीच जमत नाही. आपण खूप स्वार्थी आहोत, आपण आपले प्रश्न सोडवण्यासाठी महाराजांची खूप सेवा करतो, पण महाराजांसाठी आपण काहीच करत नाही. मी मी माझं सुद्धा सांगते, मी पण महाराजांसाठी काहीच करत नाही. बघा, आता आपल्याला हेच करायचं आहे की तुम्ही करून बघा किती याचा इफेक्ट आहे. तुम्ही स्वतःची सेवा स्वतःसाठी करता, त्याच्यापेक्षा ही जर केली तुमच्या मनाला समाधान तर वेगळंच असतं आणि एक वेगळीच ऊर्जा, आणि महाराज पण आपल्यावरती खुश असतात. चोळाप्पा, बाळाप्पा, स्वामीसूत यांनी वेगळं असं काहीच केलं नाही, त्यांनी पण तेच केलं. महाराजांचं नाव घेऊन आपल्याला म्हणजे जे जनसामान्य आहे, जे ग दुःखित पीडित आहे त्यांना स्वामी समजून सांगितले आहे. आपल्याला काय करायचं आहे तर तुम्ही म्हणा मला आठवडाभर काहीच जमत नाही, ठीक आहे, नाही जमत, नाही वेळ भेटत, खूप हे आहे, धावपळ आहे, तर ठीक आहे, फक्त आणि फक्त गुरुवार ही महाराजांचा वार आहे, त्या वारी आपल्याला महाराजांसाठी फक्त आपल्या आयुष्याचे, आपल्या ह्या दिवसाचे फक्त आणि फक्त दहा मिनिट महाराजांसाठी द्यायचे आहे, म्हणजे द्यायचे आहे. मनात असं एक हे करा की मला आज महाराजांसाठी दहा मिनिट द्यायचे आहे, माझ्यासाठी नाही तर महाराजांसाठी द्यायचे आहे. बघा, तुम्ही काही करा, एक माळ जप करा, दोन माळ जप करा, तारक मंत्र म्हणा, महाराजांसाठी स्वामी चरित्राचे एवढे एवढे अध्याय मी आज तुमच्यासाठी वाचणार आहे स्वामी, पुढच्या गुरुवारी दुसरे वाचू, असं करा. कुठलीही सेवा करा, फक्त महाराजांसाठी करा. आणि महाराजांना सांगायचं आहे की स्वामी, ही जी मी आज सेवा करत आहे ही तुमच्यासाठी आजपासून करत आहे. महाराजांना असं आपल्याला सांगायचं आहे. बघा ह्या, आणि तुम्ही जर म्हणाल ना की ताई आम्हाला हे जमतच म्हणजे हे पण जमणार नाही, तर ठीक आहे, तुम्ही जिथं नोकरीला जाता, जिथं कुठेही जात असाल, घराबाहेर पडत असाल, तुमची जिथं ओळख आहे, जे कोणी दुःखित आहे तुम्हाला त्यांचे प्रॉब्लेम सांगत आहे, त्यांना तुम्ही महाराज समजून सांगा. असं नाही की तुम्ही महाराजांचीच सेवा केली पाहिजे, अकरा माळीच जपले पाहिजे, स्वामी चरित्रच घेतले पाहिजे, वाचलं पाहिजे तरच स्वामी प्रसन्न होतील, तर नाही. जे दुःखित पीडित गरीब कोणी पण आहे त्यांना तुम्ही महाराजांचा मार्ग समजून सांगा. एक सेवेकरी घडवला तर तुम्हाला त्याचं कोटीचं पुण्य मिळणार आहे, कारण त्याच्या ज्या समस्या सुटणार आहे, त्याचा आत्मा हा खूप शांत आणि छान होणार आहे, तर त्याला जे ते आशीर्वाद भेटणार आहे, त्यामुळे तुमचे जे पाप आहे ते नाहीसे होणार आहे. हे पण नाही जमलं हे पण नाही जमलं तर गुरुवारी जे कोणी यांना अन्न मिळत नाही, खूप गरीब आहे, अशांना एकाला तरी अन्नदान करा. याने पण महाराज प्रसन्न होणार आहे तुमच्यावरती. महाराजांना हे खूप आवडतं. अशी महाराजांची आवडीची सेवा करायची, आपल्या स्वार्थासाठी फक्त सेवा करायची नाही आहे, तर महाराजांसाठी पण आपल्याला काहीतरी करायचं आहे. तेव्हा जेव्हा आपण दुसऱ्याचा विचार करू, दुसऱ्याच्या भावना जाणू, त्यांचं दुःख समजून घेऊ, तेव्हा आपलं दुःख हे महाराज समजून घेणार आहे आणि आपल्या सर्व समस्या सोडवणार आहे. महाराजांवर सर्व भार टाकून द्यायचा आहे. विश्वास आणि श्रद्धेने सेवा करत राहायचं आहे. महाराज नक्की चोळाप्पासारखे आपल्याला भरभरून देणार आहे, न मागता खूप काही देणार आहे. बघा, अशीच महाराजांची खूप खूप छान सेवा करावी लागतात आणि खूप छान छान अनुभव पण असतात महाराजांचे, प्रत्येकाला आलेले आहे. बघा, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा सुंदर एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.